नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे घर शांती उपाय नक्की ऐका. मानवी जीवनात घर हे शांततेचे, प्रेमाचे आणि सुरक्षिततेचे स्थान असावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. मात्र आजच्या धावपळीच्या जीवनात तणाव, गैरसमज, आर्थिक चिंता आणि मानसिक अस्वस्थता यामुळे घरातील वातावरण अनेकदा बिघडते. अशा वेळी श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण आणि त्यांचे घर शांतीचे उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. श्री स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले जातात. त्यांचे नामस्मरण केल्याने केवळ वैयक्तिक जीवनातच नव्हे तर संपूर्ण घराच्या वातावरणात सकारात्मक बदल घडून येतो. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र घर शांतीसाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. या मंत्राच्या जपामुळे मन शांत होते, विचार स्थिर होतात आणि घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर होते. घरात रोज सकाळी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून प्रार्थना केल्यास दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने होते. दिव्याचा प्रकाश हा अज्ञान, अंधार आणि नकारात्मकतेचे प्रतीक असलेली अंधकार दूर करतो. जेव्हा घरातील प्रत्येक सदस्य किमान काही क्षण स्वामींचे स्मरण करतो, तेव्हा कुटुंबामध्ये आपोआप समजूतदारपणा आणि संयम वाढतो. घर शांतीसाठी गुरुवार हा विशेष महत्त्वाचा दिवस मानला जातो. गुरुवारी स्वामी समर्थांना पिवळे फूल अर्पण करणे, धूप दीप लावणे आणि काही वेळ शांत बसून प्रार्थना करणे यामुळे घरातील तणाव कमी होतो. या दिवशी केलेले नामस्मरण अधिक फलदायी ठरते असे भक्तांचे अनुभव सांगतात. संध्याकाळच्या वेळी घरात स्वामी समर्थांची आरती किंवा मंत्र ऐकण्याची सवय लावल्यास दिवसभरातील थकवा आणि नकारात्मक विचार दूर होतात. संपूर्ण कुटुंब एकत्र बसून काही क्षण भक्तीमध्ये घालवल्यास घरात एकोपा निर्माण होतो. भांडणे कमी होतात आणि परस्परांमध्ये प्रेमभाव वाढतो. श्री स्वामी समर्थांचे घर शांतीचे उपाय हे चमत्कारावर आधारित नसून श्रद्धा, सातत्य आणि सकारात्मक विचारांवर आधारित आहेत. जेव्हा भक्त मनापासून स्वामींवर विश्वास ठेवतो, तेव्हा परिस्थिती हळूहळू बदलू लागते. घरातील समस्या लगेच संपल्या नाहीत तरी त्यांना सामोरे जाण्याची शक्ती निश्चितपणे मिळते. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की स्वामींचे नाव हेच खरे औषध आहे. नियमित नामस्मरण, साधी प्रार्थना आणि सद्भावना यामुळे कोणतेही घर सुखशांतीचे मंदिर बनू शकते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.